नमस्कार, आपल्या धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मिरच्या मारुती मराठा पंचमंडळ संचलित समस्त मराठा वधूवर पालक परिचय मेळावा धुळे येथे 8 जानेवारी रविवारी 2023चा मेळावा राम पॅलेस लॉन्स, पारोळा रोड, मार्केटजवळ, धुळे या ठिकाणी सकाळी 10 ते 4 वाजेपर्यंत वधूवर परिचय मेळावा घेण्यात येणार. या मेळाव्यात मराठा समाजातील वधूवर पालक यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. वधूवर यांची पसंत झाले आणि या ठिकाणी 21 लग्न लावण्याचा मानस मराठा समाजाद्वारे केला आहे. या मेळाव्यात सहभागी होण्यासाठी एक रुपयाही फी खर्च येणार नाही. असे घटकांसाठी वधूवर पालक मेळावा ही संकल्पना आज काळाची गरज झाली आहे, असे मिरच्या मारुती मराठा पंचमंडळ धुळेचे अध्यक्ष राजेंद्र इंगळे, प्राध्यापक भगत काळे, विजय देवकर, राजेंद्र जाधव, ॲडव्होकेट अध्यक्ष दिनेश काळे, उपाध्यक्ष तुळशीराम मस्के, सचिव शंकरराव मराठे, योगीराज मराठे, प्रकाश चव्हाण, योगीराज हितापे, कैलास मराठे, मनोज मराठे, सुनील वर्ष, प्रकाश पवार, श्याम पायगुडे आदी उपस्थित होते.
मारुती मराठा पंचमंडळ संचालित समस्त वधूवर परिचय पालक परिचय मेळावा 2023 8 तारखेला घेण्यात येणार आहे. त्या समिती दिनेशजी काळे यांना त्या समितीचं अध्यक्षपद भूषवलं. बाकी समितीचे पदाधिकारी तर आहेत, त्यांची ओळख द्यायची काही गरज नाही. पण आम्ही जो 8 तारखेला कार्यक्रम घेतला आहे तो विनामूल्य, एक रुपया न घेता, फक्त देणगीदार जे राहतात, आमच्या पुस्तकासाठी ज्या जाहिराती राहतात त्यांच्या याच्यावर, बाकी येणाऱ्या वधूवरांना एक रुपया न लागता त्यांच्या सगळ्या सोयी, जेवणाच्या असो, फॉर्म भरायपासून असो, काही असो, त्यांना सगळ्या सोयी आम्ही म्हणजे विनामूल्य घेतलेल्या आहे, म्हणजे केलेल्या आहे. आणि येणाऱ्या 8 तारखेला आमच्यासाठी व सगळे पत्रकारांनी की या मेळाव्यासाठी प्रसिद्ध देव आमची जाहिरात करावा बुवा सगळ्यांनी मिळून की येणारा भरभराटीचा हा मेळावा मोठा व्हावा. आणि त्या मेळाव्यात जर काही कोणाचे लग्न जमले, कोण म्हणतील ते एकाच वेळेस करायचं ठरलं, त्याच दिवशी, त्याही दिवशी आम्ही विनामूल्य सगळं करून द्यायला तयार राहणार. घेत्यापासून तर हे सेंद्रापर्यंत सगळीकडनं वधूवर येण्याचे जास्तीत जास्त त्यांना आव्हान केलंय आम्ही आणि प्रत्येक वधूवराने येऊन परिचय देणे हे त्यांना बांधिलकी केली आहे. साहेब, दुसरे आपले उद्घाटक आहे डॉक्टर बाबासाहेब आपले भांबरे, शिवाजी भांबरे, दादाजी भुसे आपले, नंतर कुणालजी पाटील, शरद पाटील, बबनराव थोरात, राजेशजी जाधव साहेब आहेत.
पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकारांना हार्दिक शुभेच्छा.
मिरच्या मारुती मराठा मराठा पंचमंडळ व संचलित समस्त मराठा वधूवर पालक परिचय मेळावा दिनांक 8 जानेवारी 2023 रविवारी सकाळी 10 ते 4 वाजेपर्यंत अखंड असा चालणार आहे. या निमित्ताने सर्व मराठा समाजातील बंधू भगिनींनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे ही समस्त समितीतर्फे नम्र विनंती. जास्तीत जास्त समाजातील लोकांनी तिथे यावे. आमच्या समितीतर्फे तिथे 1200 ते 1500 लोकांना जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आतापर्यंत 1500च्या वर वधूवरांचे बायोडाटे, आमची पुस्तिके पूर्णपणे कलर असणार आहेत. म्हणजे वधूवरांचे बायोडाटे पण कलर आहेत आणि जाहिरातदारांचे जे देणगीदार आहेत त्यांचेही योगाचे योगदान आहे त्यांचं, त्यांचेही कलर जाहिरात देणार आहोत. अशा पद्धतीने या मेळाव्याला जास्तीत जास्त मराठा समाजाच्या बांधवांनी उपस्थित राहावे असे आम्ही आवाहन करतो समितीच्या वतीने. ही नम्र विनंती. लग्न ऐनवेळी जमलं तर त्या वधूवरांच्या कपडे लत्त्यापासून तर मणी मंगळसूत्र, त्यांच्या सँडलची चपलांची व्यवस्था आणि पूर्ण तिथं ब्राह्मण बोलवून रीतसर त्यांचं लग्न लावण्याची व्यवस्था करण्यात येईल. त्यांना भांडे कुंडे देण्यात, त्यांना वस्त्र वगैरे सर्व मिळून त्यांना ताटात ताटात त्यांचं लग्न समारंभ आम्ही करून देणार समितीच्या वतीने. तरी ज्यांना अजून कोणाला वाटतं की गोरगरीब जे असतील, इतर खेडागाडातले किंवा इतर भागातले कोणी समाज बांधव असतील, ज्यांना लग्न मेळावा करण्याची इच्छा असेल तर त्यांची व्यवस्था आम्ही करून दिलेली आहे. त्यांची व्यवस्था तिथे लग्न लावण्याची व्यवस्था करू आम्ही तिथे, असं समितीच्या वतीने आम्ही सर्वांना आवाहन करतो.
मराठा पंचमंडळामध्ये खजिनदार म्हणून काम करतो. गेल्या सालाबादाप्रमाणे या वर्षी पण मिरच्या मारुती मराठा पंचमंडळ संचलित समस्त मराठा वधूवर पालक परिचय मेळावा असा घेण्यात आलेला आहे. घेण्याच्या मागचं उद्दिष्ट असं आहे की उपवधू आणि वर शोधण्यासाठी समाजामध्ये जी पायपीट होते, जी धावपळ होते, ही धावपळ खऱ्या अर्थानं होऊ नये त्याच्यासाठी समाजाने समाजाची एक व्यवस्था म्हणून घेतलेलं हे कार्य आहे. ज्या कार्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून पंचमंडळ असेल, समस्त मराठा मंडळ असेल, युवक मंडळ असेल, असे सातत्याने उपक्रम घेतो. त्यात अति महत्वाचा उपक्रम म्हणजे समाजामध्ये समाजाचं नुकसान होऊ नये, वधूवर शोधण्यासाठी जी पायपीट करावी लागते ती होऊ नये, त्याच्यासाठी समाजाने खऱ्या अर्थानं घेतलेला हा मेळावा. त्या मेळाव्यामध्ये उपवर आणि वधू यांच्यासाठीच जरी व्हॉट्सअपवर ग्रुप असतील पण अशा ग्रुपमध्ये काम न करता थेट भेट. आमच्या कार्यक्रमाचं खऱ्या अर्थानं उद्दिष्ट असं आहे की आमची समोरासमोर थेट आणि भेट.
समोरासमोर वधू असेल, वर असेल, दोघांची समक्ष भेट करावी आणि भेट करून एकामेकांचा परिचय करावा. आणि नुसतं परिचय करून देत असताना आमची मराठा समाजाला, सर्व समाजाला असं आमचं आव्हान आहे की आम्ही नुसती थेट भेट न करता, नुसता परिचय न घेता, जर कार्यक्रमामध्ये जर दोघांची पसंती झालेली असेल तर ते लग्न लावून देण्याचं सुद्धा आम्ही आश्वासन समाजाला दिलेलं आहे. खऱ्या अर्थानं समाजामध्ये फिरत असताना समाज हा अतिशय गरीब, काबाड कष्ट करणारा समाज असेल आणि लग्नाचं कर्ज बोजा डोक्यावर येऊ नये त्याच्यासाठी समाजामध्ये आदरणीय राजवर्धन कदमवाटे साहेब असतील, डॉक्टर सुभाषजी भामरे असतील, असे समाजातले सर्व ज्येष्ठ मंडळी असेल, ही सातत्यानं आम्हाला मदत करत असते. ह्या मदतीच्या निमित्तानं आम्ही तमाम मराठा समाजाला असं आव्हान करतो की समाजामध्ये असे उपवधूवर असेल, समजा त्यांचं लग्न आमच्या मेळ्यात जमलं नसेल किंवा त्याला मेळाव्यामध्ये लग्न करायचं असेल तर साधारणतः 21 जोडपे आमच्या समाजाला जर मिळाले तर खऱ्या अर्थानं सांगतो 21 लग्न आमचं करण्याचं निश्चितपणानं आमचं ठरलेलं आहे. समाजामधून सामूहिक विवाह घडावा याचं मागचं उद्दिष्ट असं आहे की समाजामध्ये एक लग्न कार्य करत असताना खूप मोठा बोजा ओढावा लागतो, तो बोजा ओढला जाऊ नये त्याच्यासाठी आम्ही पुनश्च एकदा समाजाला असं आव्हान करतो.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.